नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या युद्धज्वर आहे. हो, युद्धज्वर म्हणतो मी. याचं कारण भारतीय नागरिकांना Pahelgam वर जो निष्पाप लोकांवर हल्ला झाला आणि धर्म विचारून त्यांना मारलं गेलं, याचा बदला अजून पूर्ण झाला आहे असं वाटत नाही आहे. आणि त्यामुळे स्वाभाविकच सीज फायरच्या ज्या काही बातम्या येत आहेत त्याबद्दल बरेच लोक नाराज असतीलच आणि Pakistan ची कायमची खुमखुमी जिरवायला हवी असं अनेकांना वाटत असणार. या पार्श्वभूमीवर आता SanjayRaut यांच्याबद्दल मी जो व्हिडिओ बनवतोय, अनेकांना वाटेल या मूर्ख माणसाचं इथे व्हिडिओचं काय काम आहे. होय, कारण SanjayRaut यांच्याबद्दल अनेकांनी अनेक प्रकारचं बोलून झालेलं आहे आणि तरी देखील SanjayRaut हे नेहमीच चर्चेत असतातच. आणि मीडियावाले जे पगारी नोकर असल्यासारखे, म्हणजे SanjayRaut यांचे पगारी नोकर असल्यासारखे नियमित सकाळी SanjayRaut यांच्या दारात हजर होतात. तर अशा मीडियाला एक प्रश्न मात्र विचारावा असं अजून वाटलेलं नाही आहे SanjayRaut यांना. प्रश्न सुचला नाही आहे. त्या चाटुकार म्हणतो मी, त्या चाटुकार पत्रकारांची हिंमत नाही आहे कदाचित SanjayRaut यांना विचारायची. आणि तो प्रश्न असा आहे की SanjayRaut आता काँग्रेसमध्ये जाणार की SharadPawar राष्ट्रवादी गट यांच्यामध्ये सामील होणार? होय, हा प्रश्न आहे. आणि याचं कारण आहे, तुम्हाला प्रश्न पडला असेल की अचानक SanjayRaut जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात राहून इतक्या मुजोऱ्या करत आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा त्यांना सपोर्ट आहे आणि आत्तापर्यंत त्यामुळेच ते खासदार बनत आहेत. एकदाही नगरपालिकेत निवडून न आलेले SanjayRaut साध्या नगरसेवक निवडणुकाला किंवा सरपंचपदीसुद्धा निवडून आलेले नाही आहेत, मात्र ते खासदारपद भोगत आहेत. आता ते खासदारपद जाणार आहे राज्यसभेतलं आणि त्याशिवाय SanjayRaut स्वस्थ कसे बसतील? मग ते काँग्रेसमध्ये जाणार आहेत, कारण आता युद्धाच्या बातम्यांमध्ये SanjayRaut यांची विधानं जर आपण तपासली तर ती सगळी काँग्रेसला धार्जिणी अशी विधानं आहेत आणि म्हणून कदाचित ते काँग्रेसमध्ये जातील. हा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण अजून एक आहे, म्हणजे खासदारपद जाणार आहे मी सांगितलंय. दुसरं कारण असं आहे की परदेशात गेलेले सहकुटुंब गेलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे अजून मायदेशी परतलेले नाहीत. परतलेले नाहीत म्हणूयात किंवा परतले असतील तर मीडियाला त्याची खबर नाही असं म्हणूयात, पण ती शक्यता कमी आहे. ते आश्चर्यकारकपणे शांत आहेत. होय, शांत आहेत, कारण कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी टोमणा या युद्ध परिस्थितीवर, Pahelgam हल्ल्यावर त्यांनी केलेलं नाही. हा आदित्य ठाकरेचे एक दोन वेळा ट्विट आले, पण सहकुटुंब परदेशात गेलेले उद्धव ठाकरे नेमके कोणत्या ठिकाणी आहेत, ते कशा परिस्थितीत आहेत आणि ते किती दिवस परदेशात राहणार आहेत याची कोणालाच काही खबर नाही. मला आश्चर्य वाटतं मीडियाचं की एरवी सेलिब्रिटींच्या मागे मागे फिरणारे, बारीक बारीक खबर ठेवणारे मीडियाचे पत्रकार उद्धव ठाकरे नेमके कुठे आहेत हे शोधू शकलेले नाही आहेत किंवा त्याबाबत बातम्या देण्याची त्यांची हिंमत नाही आहे असे म्हणता येईल. तीन शक्यता आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबाबतच्या आणि त्या शक्यता आपण विचारात घेऊयात. पहिली शक्यता सर्वसाधारण शक्यता आहे की त्यांची प्रकृती बरी नाही आहे. होय, प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांचा हा दौरा लांबला आहे. लांबला आहे म्हणतो कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या बातम्या आल्या, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी ज्या अटी घातल्या त्यानंतर उद्धव ठाकरे मीडियासमोर आलेले नाहीत. आता महिनाभर होत आलाय, महिनाभर इतकी दीर्घ सुट्टी त्यांनी यापूर्वी घेतलेली माझ्या तरी माहितीत नाही आहे. मग ते इतक्या दीर्घ सुट्टीवर कसे काय? तर पहिला मुद्दा मी सांगितला तो ते आजारी असण्याची शक्यता आहे, पण तशी बातमी मीडियात नाही. दुसरा मुद्दा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे परदेशात भेटलेले आहेत, त्यांचं मनोमिलन झालेलं आहे आणि कदाचित प्रकृती अस्वास्थ्यामुळे किंवा राजकारणातला रस संपल्यामुळे उद्धव ठाकरे राजकारणातून निवृत्त होत आहेत काय आणि त्यांनी राज ठाकरे यांना पुढाकार दिला आहे काय? कारण राज ठाकरे यांनी पण जी Pahelgam हल्ल्यानंतरची आत्ताची विधानं केली की युद्ध नकोय, ते नेमके अतिरेकी शोधून मारा, ही सगळी लाईन काँग्रेसची आहे किंवा उद्धव ठाकरेंची लाईन आहे किंवा त्यांच्या पद्धतीचं बोलणं आहे असं मला वाटतं. तर शक्यता आहे की त्यांची भेट झालेली आहे आणि काहीतरी ठरलेलं आहे जे ज्याचा सुगावा आपल्या मीडियाला लागलेला नाही किंवा माहीत असून मीडिया सांगत नाही आहे. आणि तिसरा, उद्धव ठाकरे कदाचित परत येणारच नाहीत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याचं कारण आहे, तुम्हाला माहिती आहे की दिशा सालियानची केस आता कोर्टात पुन्हा उघडी झालेली आहे, कोर्टाच्या तारखा पडायला लागलेल्या आहेत आणि अनेक पुरावे हे विरुद्ध जात आहेत. कोणाकोणाच्या विरुद्ध? आदित्य ठाकरे यांच्या विरुद्ध आणि सचिन वाझे प्रकरण हे उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध जात आहे. सचिन वाझेला न्यायालयाने होय न्यायालयाने सस्पेंड केलेले असताना त्यांना पुन्हा कामावर घेणे हा न्यायालयाचा एक प्रकारे अवमान आहे आणि ती देखील केस आता दिशा सालियान यांचे वकील ओझा म्हणजे त्यांच्या वडिलांचे वकील हे लढतायत आणि त्याबाबत देखील आता न्यायालयाकडून काहीतरी महत्त्वाचा महत्त्वाचा निर्णय येण्याची शक्यता आहे.
गंभीर आहे. त्यामुळं कदाचित उद्धव ठाक बाळासाहेब ठाकरे आता येणारच नाहीत ही देखील शक्यता आहे. बघूयात आपण. पण एकाही पत्रकाराची हिंमत नाही झाली की SanjayRaut यांना किमान हा तरी प्रश्न विचारावा की तुम्ही युद्धजन्य परिस्थितीवर इतके बोलता आहात, इतकी मोदींवर टीका करता आहात, मात्र तुमचे साहेब कुठे आहेत? साधा प्रश्न आहे. किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे परत कधी येणार आहेत? साधा प्रश्न आहे. पण मीडियाची हिंमत नाही आहे. आश्चर्य वाटतं मला. एरवी बारीक सारीक प्रश्न विचारणारे हे सगळे मीडियाकर्मी किंवा न्यूज चॅनलचे पत्रकार SanjayRaut यांना एक साधा प्रश्न विचारण्याची हिंमत करत नाही आहे. तसं जर झालं, उद्धव बाळासाहेब ठाकरे परत आलेच नाहीत तर, किंवा त्यांनी जर राजकीय निवृत्ती घेतली असेल तर, मग SanjayRaut यांच्या पुढे प्रश्न आहे की काँग्रेसमध्ये जाणार की SharadPawar यांच्याकडे, बहुतेक काँग्रेसकडे. बघूयात, हे सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. पण एक मात्र नक्की आहे की आश्चर्यकारकरित्या उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रात नाही आहेत, देशात नाही आहेत, राजकारणात नाही आहेत. किमान ट्विट करू शकत होते परदेशातून, पण ते देखील करत नाही आहेत. आणि हे गौड बंगाल काय आहे हा महाराष्ट्रातील नऊ कोटी जनतेला पडलेला प्रश्न आहे. कारण ही नऊ कोटी जनता नेहमी उद्धव ठाकरे म्हणतात की माझा महाराष्ट्र आहे, तर असा महाराष्ट्र टाकून, असा महाराष्ट्र सोडून उद्धव बाळासाहेब ठाकरे कुठे आहेत आणि मग SanjayRaut निराधार होणार का? बघा, विचार करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.